पसारा करून ठेवते, मी आवरत बसते दिवसभर, मला बाकीची कामं नसतात का? नुसतं पसारा करून ठेवते. आता काय खाती बघा, सॉस खाती आता. बघा, ह्या भिंती सगळ्या हिने खराब करून ठेवलेले आहेत. हे लिहून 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 वहीवर लिहायला आवडत नाही, नाही का? हा, सॉस खाऊ नको तसं. आत्ताच कामं आवरली सर्व. त्यानंतर ओ मला शाळेत सोडून आले, स्वयंपाक झाला. आता पटकन देवपूजा करते. देवपूजा राहिलेली आहे, पहिलं लादी पुसून घेते, मग देवपूजा करते.
आणि मी सगळ्या देव बाप्पाला पाया पडली.
हा. तू पाया पडली सगळ्या देवबाप्पाला? मला बुद्धी दे म्हटली का? हा, तो ग्लास उचल. हे ना सगळे ग्लास इथले खराब करून टाकते, पूर्ण ग्लास खराब करते. आता फक्त त्याची 3-4 दिवस स्कूल आहे, त्याच्यानंतर त्याला सुट्ट्याच लागणार आहेत. हे बघ, हा त्या दिवशी हे पापड केले होते आम्ही, व्हिडिओ टाकला होता ना मी. तर बघा कसा पापड मोठा झालाय, मस्त खुल्लाय छान. तर मी तळून बघितला मस्त. आणि हे जे सुकलेले पापड दाखवते तुम्हाला.
छान असतो. एवढं मोठं पापड वाटतो ना ते.
हा, हे मी कैरीचं पन्ह केलेलं आहे. कैरीचं पन्ह हे कसं करत असते माहिती आहे का मी? म्हणजे कैरी वगैरे शिजून घेते, त्यात गुळाचं पाणी आणि तुपाची फोडणी देत असते, खोबरं किस आणि तुपाची. आणि परत मग त्याच्यामध्ये ना तुम्हाला सांगते, हे वेलची टाकते आणि मी असं कैरीचं पन्ह बनवत असते, म्हणजे उकडलेलं वगैरे. तर मला हे असं आवडतं कैरीचं पन्ह तुपामधलं.
माऊ.
हे आपले पापड आहेत, दोन प्रकारचे केलेले आहेत. हे असे सुकून झालेले आहेत आणि फुलून बघा का कसा पापड झालेला आहे हा, एवढा मोठा.
भाजी फेवरेट.
दोन प्रकारचे आहेत हे पापड, एक हा आणि एक हा. हे दोन्ही वेगवेगळे पापड आहेत, किती छान झालेले आहेत. तू काय करते, पाणी सांडवते का तिथं आता? चल हो इकडे बाजूला चल, पाणी खराब नको करू ते. ऊन आहे ना त्याच्यामुळे कोणीच दिसत नाही खाली. चला आता पत्रवाडी तयार, सॉरी डिश तयार करते. त्यानंतर परत पत्रवाडीची ऑर्डर नेऊन द्यायची आहे. प्लेट उचल बरं त्या, उचल लवकर. आणि आता प्लेटची ऑर्डर आहे तर प्लेट तयार करायची आहे. जेवण वगैरे झालं.
एक उचलू का दोन उचलू?
सगळ्याच उचल, सगळ्याच उचल. आता बघू नाही तो कोण आहे का, तर नेऊन द्यावं लागणार आहे. त्यानंतर कप्पा पत्रवाडी, प्लेन पत्रवाडी ह्याची सगळी ऑर्डर द्यायची आहे. ग्लासची ऑर्डर द्यायची आहे, द्रोणची ऑर्डर द्यायची आहे. भरपूर कामं आहे. ओ मला दुपारी शाळेत आणायला जायचं आहे. आत्ताशी आवरले, आता वाजले 12:30. आणि ह्या छोट्या ज्या प्लेट आहेत ना, हे बघा, ह्या छोट्या प्लेट आहेत ना, ह्याची ऑर्डर द्यायची आहे आपल्याला.
आणि मोठे पण प्लेट आहेत ना?
हम्म?
मोठे पण प्लेट आहेत ना?
मोठ्या प्लेट नाही, पत्रवाडी तयार आहे, पत्रवाडीची ऑर्डर द्यायची आहे त्यांना.
आणि ते
पत्रवाडी 5 वाजता नेऊन द्यायची आहे आपल्याला. पत्रवाडी 5 वाजता नेऊन द्यायची आहे, कारण आता ते शॉप बंद आहे. त्यामुळे ही वाली कप्पा पत्रवाडी आणि त्यानंतर ग्रीन मध्ये प्लेन पत्रवाडी, हे असे त्यांना पॅकेट नेऊन द्यायचे आहे. तर अशा प्रकारचं आपलं काम चालू असतं. आता ओमाचे पप्पा येतील दुपारी, मग त्यानंतर द्रोणची मशीन चालू करू संध्याकाळी. द्रोणची मशीन मी संध्याकाळी चालू करते. ऊन इतकं आहे ना बाहेर, खूप ऊन आहे, त्यामुळे मग द्रोणची मशीन शक्यता आम्ही संध्याकाळी 5 नंतरच चालू करतो. ते गाऊन पडला बघ खाली तिथं, उचल चल, उचल लवकर.
आणि तुझे एक गाव कुठे दुसरं?
कोणाचा?
तुझे एक दुसरं खाली पण
तिथं नको ठेवू आता. तू असं तोंड फोडून घेणार आहेस ना एखाद दिवशी, लय बेकार. काही गरजच नाही ना. घुसते तिथं कोपऱ्यात, घुसून राहते, नुसतं कोपऱ्यात घुसते. हो इकडे चल. रिकामे काम करत राहते. शाळा नसली की असंच होतं. चला पटकन, खाली कोणी पोरही दिसत नाही आता. नेऊन दिलं असतं तर एकही जण नाहीये खाली.
मी माझी मोठी ऑफिस तुझ्या हात लावला तुझं.
शिवान खरं झोपलाय का?
खरंच झोपलंय, मी तुला खोटं नाही सांगते.
हा
मी तुला खोटं नाही सांगते.
शिवान, आय शिवान झोपलाय का? कामाला नाही गेला? बघ ना किती झोपलेलं आहे, गाढ झोपलेला आहे. हा ना, मला म्हणते शिवान झोपलेला आहे.
निवांत दिवस.
चल मीच नेऊन देते, झोपलेला आहे तो, जाऊ दे,
हा.
मीच नेऊन देते. जा की बस ना, शिवांची मम्मी बोलवतीये. मलाच नेऊन द्यावं लागणार आहे आता, कारण पोरं कोणीच नाहीये खाली. माझा ओमा असला ना की पटकन जातो, आता ओमा पण नाहीये. चला मीच नेऊन देते. आणि आता डाय हिटिंगला ठेवलेली आहे, तोपर्यंत एक 5-10 मिनिटांमध्ये ते गरम होऊन जाईल.
हे मला पापड दे.
कोणता पापड देऊ? एका जागेवर बसून खा, घाण करू नको. तुला पसारा करून ठेवते, माझी कामं वाढून ठेवते नुसतं. चलो काय आणू खायला? मंचुरियन आणू? आता मीच देऊन येते हे पटकन. ऊन खूप आहे बाहेर, त्यामुळे असं डोक्यावर घेतलंय. आणि इथं जवळच आहे, काही जास्त लांब नाहीये, जवळच द्यायचंय.
हा, काय बॅलन्स नाही? केलता फोन या का पातेला राहिलंय म्हणल्या करायचं. काय मला माहित नाही. झाले का कपडे? झाले का?
अरे आता तुला म्हणलं.
माझ्याकडे पैसे नाही आहे आता पण.
1 रुपया दे ना.
बावनी नाही झाली?
नाही ना, मग म्हणून म्हणलं 1 रुपया दे ना.
थांबा, त्या भैयाकडनं आणते. हो, माझ्या पप्पाचे कपडे घेऊन जायचे आहे. लई काम आहे. कपडे जर इस्त्री नाही भेटले, हे घे 10 रुपये. तरी मी म्हटलं बोवणी झाली की नाही म्हटलं यांची.
नाही, ते काय 5 तास नंतरच पैसे येतात.
5 नंतर ना संध्याकाळी.
हो दिवसा.
काल नाही नाही, काल मी ओमाला म्हटलं घेऊन जा मग कपडे घेऊन ये. त्याचे पप्पा म्हणतात राहू दे राहू दे राहू दे, नंतर राह. परत मग बोंबाबोंब होऊन जाते. मूड असला की मग राहू दे, नाहीतर मग लय ओरडाओरडी होऊन जाते. ह्या बाबांची आजी वारली आत्ताच. बिचारे सकाळपासून संध्याकाळपर्यंत, तुमची मी इथं सांगतेय, बिचारे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत इथंच असतात, जात नाहीत घरी जास्त.
हो. हो. हां हां हां.
लॉन्ड्रीचं, कपड्याचं, इस्त्रीचं दुकान आहे यांचं. सकाळी येतात 10ला. जेवण इथंच करता का?
हो हो.
घर नाही जात जेवायला?
हां.
डबा आणला, झोपायचं इथंच, झोपायचं इथं.
हो. हो हो.
संध्याकाळी मी जेव्हा म्हणते त्यांना 10, 10:30 पर्यंत काम करत राहतात आणि मग जातात घरी. काय करणार आता, सोबती सोडून गेली लवकर. पण अचानकच वारल्या त्या आजी, बरोबर ना?
हम्म.
अचानकच वारल्या. चला, काम आहे तर.
ते 7 एखादा नेलता का?
हा, त्या दिवशी दिलते ना मी तुम्हाला त्याचे पैसे.
असं.
हा, त्याचे देऊन टाकले होते. आता हे किती आहे?
7 आहे.
हे 7 आहे. आता 60 रुपये राहिले ना?
60.
ठीक आहे, चालेल. चला, मशीन चालू करायची आहे मला आता.
असं का?
मग काय तर
तुला मग 10 वेळा म्हणलं पैसे नसले तरी घेऊन जात जायचे.
पैसे नसले नाही, पण ते बोनी वगैरे झाले नसते, माझ्याकडे ऑनलाईन असतात.
10 एक
10 रुपये हातात तर असले पाहिजे ना. 10 रुपये मग पर्स मध्ये 100-200 असतात.
हे काय सांगू का, सगळ्या यावर कसं आहे आता, आता पोरं येतात ते मारतात, मला कळत नाही बेटा त्यातलं, अजिबात नाही कळत.
हा.
आणि एका हरामखोरानं एकाच दिवशी किती हानी झाली.
हम्म.